नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्याकडे भरपूर अशा कातर असतात, पण तुम्ही याच कात्रेला कधी कोलगेट लावून बघितलं आहे का? किंवा जुन्या कातर जर धार नसलेल्या कातर तुमच्याकडे असतील तर कोलगेटच्या मदतीने आपण त्याला धार लावू शकतो हे कधी जाणून घेतलं आहे का? किंवा कशा प्रकारे नवीन जुनी जर कातर नव्यासारखी आपण करायची हे देखील तुम्हाला माहीत आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच कोलगेटला कात्रेवरती लावून अगदी कातर नव्यासारखी कशी बनवायची ते या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. भरपूर असे जाड जाड कपडे तुमच्याच कात्रेने जर कट होत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे. कितीही जुनी झालेली कातर असेल तरी आज आपण याच कात्रेला अगदी नव्यासारखं कसं बनवायचं ते या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी लागणार आहे. जुने गोळ्यांचे पॅकेट्स आणि नेलपेंटची बॉटल या सर्व गोष्टी आपल्याकडे घरामध्ये असतातच आणि त्याचाच आपण या ठिकाणी फायदा करून घेणार आहोत आणि आपली जुनी झालेली कातर अगदी नव्यासारखी कशी तयार करायची ते या ठिकाणी बघणार आहोत. बघा, त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे कोलगेट आणि जी पण कातर तुमच्याकडे जुनी झालेली असेल त्या कात्रेवरती अशा पद्धतीने कोलगेट व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही कातर मोठी घ्या जुन किंवा छोटी घ्या, कुठल्याही प्रकारची कातर तुमच्याकडे असेल परंतु तिला जर धार नसेल अशी कातर तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे आणि त्यावरती व्यवस्थित कोलगेटला लावून घ्यायचं आहे. आता कोलगेट तर लावून झालं, व्यवस्थित याला पाच मिनिटं सुकून द्यायचं आहे आणि कोलगेट सुकल्यानंतर अशा पद्धतीने एका घासणीने, जी आपण भांडे घासण्याची घासणी असते त्या घासणीने व्यवस्थित याला घासून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणत असाल आपण हे साबणाने देखील घासू शकतो, परंतु बिलकुल नाही. साबणाने जर घासायला गेलं तर जो कात्रेवरती गंज लागलेला असतो तो साबणाने लवकर निघत नाहीत, परंतु जर आपण कोलगेट यावरती लावलं तर अगदी पटकन आणि सहजच या कोलगेटने हा जो गंज असतो, जो खराब झालेला भाग असतो तो अगदी आरामात निघतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कोलगेटच लावायचा आहे आणि व्यवस्थित याला धुवून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी कपडे कट करण्याची जी कातर आहे ती तुमच्यासोबत स्वच्छ करून दाखवतच आहे, पण त्याचबरोबर अशी छोटी जर कातर तुमच्याकडे असेल ती देखील आपण अशाच पद्धतीने स्वच्छ करू शकतो किंवा त्याला धार लावू शकतो. बघा, या ठिकाणी मी दोघंही कात्रींना व्यवस्थित कोलगेट लावून त्याला घासून घेतलेला आहे. व्यवस्थित पाण्याने स्वच्छ कात्रीला धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला एक कपडा घेऊन या ज्या कातर आहे ज्या धुवून काढलेल्या त्या व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्यामध्ये पाणी राहायला नको. व्यवस्थित कात्रीला पूर्ण पुसून घ्यायचं आहे, पाण्याचा थेंब त्यामध्ये राहायला नको. त्यानंतर आता पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे जुने गोळ्यांचे जे पॅकेट्स असतात ते आपल्याला लागणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला जे कातर आपण स्वच्छ केला त्या कात्रेने ह्याला कट करायचं आहे. तुम्हाला जितके वाटेल जितके शक्य होईल तितके बारीक बारीक काप तुकडे या कात्रेने या गोळ्यांच्या पॅकेट्सचे करायचे आहे.
यामुळे आपल्या कात्रेला खूप छान धार येते आणि जी कातर जुनी झालेली असते, जिला धार नसते, ती अगदी नव्यासारखी चालायला लागते. ज्यावेळेस तुम्ही हे ट्राय करून बघाल तेव्हा तुमच्या हे नक्की लक्षात येईल की जुन्या गोळ्यांच्या पॅकेट्समुळे आपल्या कात्रेला अतिशय छान आणि सुंदर अशी धार येऊ शकते ते. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर आपल्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. आता मी दोघंही कात्रीने व्यवस्थित याला कट करून घेत आहे. जेवढे तुम्हाला बारीक बारीक भाग याचे कट करता येईल तेवढे कट करून घ्यायचे आहे. आता अजून व्हिडिओ संपलेला नाही आहे. अजून एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी करायची आहे, ती म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे नेलपेंटची बॉटल आणि अशा पद्धतीने नेलपेंटची बॉटल जर तुमची संपलेली असेल ती देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आणि जो समोरचा भाग असतो तो अशा प्रकारे कात्रीमध्ये पकडून असा कट करायचा आहे. आता कट तर होत नाहीत, परंतु ज्या कात्रीला आपल्याला धार द्यायची आहे त्याला अगदी आरामात धार दिल्या जाते. नक्की ट्राय करा आणि जेवढ्या तुमच्याकडे जुन्या कातर असतील त्या अशा प्रकारे तुम्ही अगदी नव्यासारख्या करू शकतात. कितीही जुना कप जुनी कातर असेल अगदी आरामात तुम्ही या ठिकाणी त्याने कपडे कट करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे देखील मला खाली कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.